नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
वीणा घेतला घेतला हातात, वीणा घेतला घेतला हातात, पांडुरंगा या माझ्या भजनात, पांडुरंगा या माझ्या भजनात. वीणा घेतला घेतला हातात, पांडुरंगा या माझ्या भजनात, पांडुरंगा या माझ्या भजनात. माझ्या विणेला तार एक, मी तर बाई संताची लेक. माझ्या विणेला तार एक, मी तर बाई संताची लेक. वीणा घेतला घेतला हातात, पांडुरंगा या माझ्या भजनात, पांडुरंगा या माझ्या भजनात. माझ्या विणेला तार दोन, राम आणि लक्ष्मण. माझ्या विणेला तार दोन, राम आणि लक्ष्मण. वीणा घेतला घेतला हातात, पांडुरंगा या माझ्या भजनात, पांडुरंगा या माझ्या भजनात. माझ्या विणेला तार तीन, ब्रह्मा विष्णू महेश्वर. माझ्या विणेला तार तीन, ब्रह्मा विष्णू महेश्वर. वीणा घेतला घेतला हातात, वीणा घेतला घेतला हातात, पांडुरंगा या माझ्या भजनात, पांडुरंगा या माझ्या भजनात. माझ्या विणेला तार चार, विठ्ठल उभा विठेवर. माझ्या विणेला तार चार, विठ्ठल उभा विठेवर. वीणा घेतला घेतला हातात, वीणा घेतला घेतला हातात, पांडुरंगा या माझ्या भजनात, पांडुरंगा या माझ्या भजनात. माझ्या विणेला तार पाच, माझ्या विणेला तार पाच, तू का गेले वैकुंठात, तू का गेले वैकुंठात. वीणा घेतला घेतला हातात, पांडुरंगा या माझ्या भजनात, पांडुरंगा या माझ्या भजनात.